गजानन महाराज बहुउद्देशीय सेवा मंडळातर्फे अमृतकन सोहळा पार पडला. आज कविवर्य सुरेश भट सभागृह, रेशमबाग येथे अमृतकन सोहळा फार उत्साहात नागपूरवासियांनी संपन्न केला. सगळीकडे भक्तिमय असं वातावरण पाहायला मिळालं. श्री संत प्राध्यापक सुरेश शेवाडे आबा हे गजानन महाराज बावन्नीचे रचनाकार आहेत. आज रविवारी रेशमबागच्या सुरेश भट सभागृहात त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या रसाळ वाणीतून गजानन महाराजांबद्दल खूप काही भावना व्यक्त केल्या. खरोखरच गजानन महाराज हे आजही आपल्या भक्तांना दर्शन देतात. मानवाला दोन मने असतात, एक चांगलं आणि एक वाईट. ज्या माणसाने चांगल्या मनाचे ऐकले तो नेहमी सत्य बोलतो आणि सत्याकडे देव नेहमी धावतो, असं त्यांनी आपल्या प्रवचनामध्ये भक्तांना सांगितलं. तुम्ही जर चांगल्या धर्मात, चांगल्या कुळात जन्माला आले तर तुमचं आचरण कसं असले पाहिजे, हे ब्याण्णव वर्षाचे हे आबा म्हणजे सुरेश शेवाडे असं बोलत होते. कार्यक्रमात गजानन महाराज विजय ग्रंथाच्या एकविसाव्या अध्यायाचं मुखपाठ वाचन अवघ्या अकरा वर्षाच्या सुरभी ढगे या पुण्याहून आलेल्या मुलीने सादर केले. तिच्या सादरीकरणातून आई वडिलांच्या संस्काराचं महत्त्व आणि आजही भक्तीतून यश मिळते हे स्पष्ट झाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस गजानन महाराजांवरील लघुनाट्य सादर करण्यात आले. तसेच नागपूर बाहेरील विविध गजानन महाराज मंदिरांचे अध्यक्ष, सचिव, भजन मंडळे आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण सभागृह जय गजानन श्री गजानन या जयघोषाने दुमदुमून गेले. हा अमृतकन सोहळा भक्ती, श्रद्धा आणि संस्कार यांचं दर्शन घडवणारा ठरला. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.